नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचंड संतापले. शिंदेच्या मंत्र्यांना सुनावले खडे बोल. भाजप, राष्ट्रवादीसह शिवसेनेच्या नेत्यांना शेवटचा कडक इशारा. राजकीय वर्तुळात एकच चर्चा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या काही दिवसापासून राज्य सरकारमधील विविध पक्षातील नेते वादग्रस्त वक्तव्य करताना दिसत आहे. मग यामध्ये मंत्री, आमदार आणि प्रमुख नेत्यांचा देखील समावेश आहे. त्यामुळे सातत्याने राज्य सरकारला विरोधकांच्या रोषाला सामोरे जावं लागत आहे. एवढंच नाही तर विरोधकांच्या हातात आयतं कोलीत मिळत आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट प्रसारमाध्यमांशी बोलत असताना भाजपसह सर्व सत्ताधारी पक्ष आणि नेत्यांना जाहीरपणे कारवाई करण्याचा कडक इशारा दिला होता. मात्र तरी देखील वादग्रस्त वक्तव्य टाळणं अद्यापही महायुतीच्या नेत्यांना जमत नसल्याचं दिसत आहे. मग यामध्ये कृषीमंत्री माणिकराव कोकाटे असतील, नव्याने नियुक्त झालेले कृषीमंत्री दत्तामामा भरणे असतील, त्याचबरोबर भाजपचे आमदार प्रणय फुके असतील किंवा महायुतीमधील इतर घटक पक्षातील नेते आणि आमदार असतील. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे विरोधकांनी महायुती सरकारवरती टीकेची झोड उठवली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचंड संतापले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिवसेना नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांना खडेबोल सुनावत चांगलंच झापलं आहे. एवढंच नाही तर राज्य सरकारमधील सर्वच नेते आणि मंत्र्यांना कडक कारवाई करण्याचा इशारा दिला आहे.